आज आपण रोजच्या वापरासाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी अतिशय सुंदर, आकर्षक आणि सोपी अशी blouse design बघणार आहोत. इथे मी सिल्क साडीवरचं blouse design दाखवणार आहे तुम्हाला. या साडीमध्ये अशा प्रकारचं लाल रंगाचं हे ब्लाऊज पीस निघालेलं आहे. नेव्ही ब्ल्यू कलरची ही साडी आहे. त्यामध्ये अशा प्रकारे एक छोटी नेव्ही ब्ल्यू कलरची पट्टी निघालेली आहे कापडाची आणि अशा प्रकारची बॉर्डर आहे. बाकी पूर्ण ब्लाऊज हे एकदम प्लेन आहे. तर आपण ह्या दोघंही, ह्या काठापासून आणि ह्या कापडापासून खूप छान अशी डिझाईन बघणार आहोत. इथे मी गळ्याला आकार देताना शोल्डरपासून खाली, म्हणजे गळा हा 9.5 इंचाचा आहे, तर मी 8 इंचापर्यंत सरळ रेषा आखून इथून असा गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण यावर डिझाईन बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण मेन कापड आणि अस्तर हे जोडून घेणार आहोत. अशा प्रकारे मी मेन कापडावर हे अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे. आता आपण इथे खाली पाठीमागच्या बाजूला खालून आणि इथे गळ्याला पूर्ण बाजूने शिलाई टाकून घेणार आहोत. इथे मी हा जो खालचा मेन कपडा आहे तो सरळ बाजू त्याची वर घेतली आहे आणि उलट बाजू त्याची खाली घेतलेली आहे. आता मी इथे शिलाई टाकून घेणार आहे. शिलाई टाकून झाल्यानंतर मी खालच्या आणि इथे वरच्या बाजूने एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे आणि इथे खालच्या बाजूने गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्या गळ्याला फिनिशिंग फार छान येते. आता हा कापड मी सरळ करून घेतलेला आहे. आता इथे गळ्याला अवतीभोवती आणि खालच्या बाजूने आपण दाब शिलाई देऊन घेणार आहोत. दाब शिलाई आपली देऊन झालेली आहे. आता आपण इथे साईडने मुंडाखोलीला आणि शोल्डरला दोघंही साईडने शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर मी पाठीमागचे टक्सही दाबून घेणार आहे. आपल्या इथे पाठीमागचे टक्स देखील देऊन झालेले आहेत. आपण ही जी पट्टी घेतलेली आहे त्याचं मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. तर त्याची रुंदी ही 2 इंच आहे आणि लांबी ही आपण साधारणतः, सॉरी व्हिडिओ थोडा मध्ये अडकलेला होता, तर याची रुंदी ही 2 इंच आहे आणि लांबी ही 1 मीटर आहे. आता आपण ह्या पट्टीला अशा प्रकारे फोल्ड करून त्याच्या अशा प्लेट्स टाकून घेणार आहोत. मी सर्व प्लेट्स टाकून नंतर तुम्हाला दाखवते.
आता ह्या पट्टीला देखील आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे हा लाल भाग थोडा आपल्याला इकडे साईडला शिल्लक ठेवायचा आहे आणि इथून इथपर्यंत मी म्हणजे 9 इंचावर शिलाई टाकून घेतलेली आहे. ह्या बाजूने देखील मी तशीच 9 इंचापर्यंत शिलाई टाकून घेणार आहे आणि नंतर आपण हे ब्लाऊज पीसवर जोडणार आहोत. आता आपल्याला ही पट्टी अशा प्रकारे शोल्डरपासून इथपर्यंत दोघंही साईडने आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि इथला भाग आपल्याला अजून हा असाच राहू द्यायचा आहे. तिथे आपण प्लेट्स टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे ही आपली लेस इथे मी प्लेट्स घेऊन जॉईन करून घेतलेली आहे. आता आपण ही अशा प्रकारची लाल कलरची लेस इथे सर्व बाजूंनी इथे लावून घेणार आहोत. वरची पट्टी जॉईन झाल्यानंतर आता अशा प्रकारे मी ही पट्टी ठेवून घेतलेली आहे आणि त्याला अशा पिना लावून घेतलेल्या आहेत. नंतर त्यावर अशा इथून अशा प्रकारे शिलाई टाकायची आहे आणि इथे शिलाई टाकायच्या आधी आपल्याला इथून वरून शिलाई टाकायला सुरुवात करायची आहे आणि मग इथपर्यंत आल्यानंतर अशी टाकून परत वरपर्यंत न्यायची आहे. शिलाई टाकून झाल्यानंतर आपण इथे देखील अशा प्रकारची लेस लावून घेणार आहोत. इथे अशा प्रकारे आपलं इथे ही लेस सुद्धा लावून झालेली आहे आणि इथे मी अशा प्रकारे हे बटन लावून घेणार आहे. आपलं ब्लाऊज तयार होईल. इथे मी हे बटन देखील लावून घेतलेलं आहे. वर मी इथे रेडीमेड दोरीचा वापर केला आहे आणि हे कापडापासून हे सुंदर असे लटकन बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकतात किती छान अशी आपली डिझाईन तयार होते. रोजच्या वापराला देखील तुम्ही अशी डिझाईन तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझे यापुढील जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.